नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यातील महत्त्वाचे सोयाबीनचे बाजारभाव. काही बाजार समितीमध्ये आज दरात जोरदार वाढ तर काही ठिकाणी दरात थोडी घट पाहायला मिळाली आहे. तर तुमचा माल विकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कोणत्या बाजारभावात सोयाबीनचे आज जास्त भाव वाढला आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सोयाबीनचे पूर्ण मार्केट आपण बघूयात. त्यासाठी पहिल्यांदा अकोला पिवळ्या सोयाबीनसाठी 5650 रुपये क्विंटल आवक आहे, 5050 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक भाव अकोल्यामध्ये नोंदवला गेलेला आहे. लातूरमध्ये बघितलं आहे, लातूरमध्ये पिवळ्या सोयाबीनला 4761 क्विंटल आवक आहे, 18,652 क्विंटलची मोठी आवक आणि मोठा दर आपल्याला इथे पाहायला मिळालेला आहे. त्यामध्ये उंबरखेड्यामध्ये बघितलं आहे, कमाल दर आहे 4700 रुपये. संलग्न दुसऱ्याशी आपल्याला मजबूत भाव पाहायला मिळालेला आहे. जळगावमध्ये बघितलं आहे, सरासरी भाव 4560 रुपये आणि हा भाव आपल्याला स्थिर आणि चांगला बाजार पाहायला मिळालेला आहे. आता वळूयात पुसदमध्ये सरासरी भाव 4455 रुपये क्विंटल आपल्याला दर मिळालेला आहे. अहिल्यानगरमध्ये बघितलं आहे, सरासरी 4250 रुपये. आता जिल्ह्यानुसार आपण बाजार समिती बघूया. शहर बाजार आणि यामध्ये अकोलामध्ये बघितले 5650 रुपये, लातूरमध्ये पिवळ्या सोयाबीनला 4530 रुपये, उंबरखेडामध्ये बघितलं 4600 रुपये, जळगावमध्ये 4560 रुपये, पुसदमध्ये 4455 रुपये, करंजामध्ये 4270 रुपये, नागपूरमध्ये 4325 रुपये, वर्धा 4250 रुपये, सोलापूरमध्ये 4200 रुपये आणि अमरावतीमध्ये 4200 रुपये. तर यामध्ये अकोला, लातूर, उंबरखेडा मार्केट दरात आपल्याला मजबूती दिसलेली आहे. काही ठिकाणी कडाष्टी, कटोला, वरेला, शेगाव आणि तुलनेत आपल्याला कमी नोंदवलेले गेलेले दिसले आहे. तर सर्वात जास्त ही आवक आपल्याला लातूरमध्ये 18,600 क्विंटलची आहे. सर्वाधिक दर अकोलामध्ये 5650 रुपये. शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला आहे, पिवळ्या सोयाबीनला आता मागणी मजबूत दिसते आणि या ओलावा, दाना गुळगुळीत आणि वजन यावर भाव आपल्याला ठरवले जाते. मंडीमध्ये जाण्यापूर्वी फोनवर आपला जो माल आहे भाव कसा आहे हे तपासा. जर तुम्हाला रोज कांदा, सोयाबीन, कापूस, मका बाजारभाव अपडेट हवे आहेत तर या व्हिडिओला लाईक करा. आपला ग्रुप व्हॉट्सअपमध्ये आपल्याला ग्रुप दिले आहेत, व्हॉट्सअपच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुप आहेत, ग्रुपला जॉईन व्हा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, योग्य बाजार मिळणे हेच आपल्याला ध्येय आहे. म्हणून पुन्हा भेटूयात नवीन बाजारभावाच्या अपडेटसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.